नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. नांदेड. केंद्र व राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने अंगणवाडीतील पोषण आहारासाठीचे सध्या असलेले धोरण बदलविण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच या पोषण आहारासाठी खुल्या निविदा काढल्या जाणार आहेत. या नव्या धोरणाला राज्यातील महिला बचत गटांचा तीव्र विरोध आहे. या नव्या धोरणामुळे बचत गटाच्या पाच लाख महिलांचा हाताचा रोजगार हिरावला जाण्याची भीती आहे. सध्या शालेय पोषण आहार योजना बचत गटामार्फत चालविली जाते. अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना गरम ताजा आहार दिला जातो. त्यात ब राज्यातील पाच हजार महिला बचत गटाचं काम करीत आहेत. बचत गटाच्या महिला अंगणवाडीतील ताजा पोषण आहार पोहोचवण्याचे काम करीत आहेत. त्यास प्रति विद्यार्थी आठ रुपये मोबदला दिला जात आहे. मात्र राज्य सरकारचे पोषण आहार पुरवठ्यात नवे येऊ घातलेले धोरण बचत गटासाठी नुकसानदायक आहे. नव्या धोरणामुळे शालेय पोषण आहारासाठी खुल्या निविदा मागवण्याचा घाट घातला जात आहे. त्यामुळे राज्यातील बड्या आहाराच्या स्पर्धेत पात्र ठरतील. त्याचवेळी बचत गटाचे छोटे समूह या स्पर्धेत बाद होतील. त्यांच्या हातातला रोजगार हिरवला सांगितले जाते.
जाईल.
त्यामुळे नव्या धोरणाचा बदल करताना महिला बचत गटाचा टी एच आरची पुनरावृत्ती होणार. अशा तीन चार बड्या महिला उद्योग गटामार्फत सध्या T H R ready to eat आहार पुरवठ्याचे काम केले जात आहे. आता कोट्याधीश उलाढाल सुरू आहे. पोषण आहाराच्या खुल्या निविदा काढल्या गेल्यास टी एच आरची पुनरावृत्ती होण्याची आणि टी एच आरचेच बडे उद्योग समूह आहाराची शिरकाव करण्याची शक्यता बचत गटांनी व्यक्त केली आहे.
आहे.
सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मागणी केली गेली आहे. या मागणीसंबंधी महिला बचत गटाचा एक संस्थेचे पुढाकार घेऊन केंद्रीय महिला बालकल्याण मंत्री, राष्ट्रपती भवनापर्यंत निवेदन पाठपुरावा केला आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.